चालू आहे.
नमस्कार, जियो में आपका स्वागत है। सुपरवाइजर मनदीप से बात हो रही है आपकी। हम आपकी किस प्रकार सहायता कर सकते हैं?
मराठी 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 येते का नाही तुम्हाला? हॅलो
माहिती देणं झालं मराठी.
हॅलो. हिंदी आपल्याला भेटते की आपल्या भाषेमध्ये बोलायचं हो.
सांगायचं हिंदीत सांगायचं.
हॅलो.
नमस्कार सर, जिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमचं बोलणं सिनियर सुपरवायझर अश्विनीशी होत आहे. काय मदत करू शकते?
मॅडम, मला का नाही तुमचं कार्ड बदलायचं, पोर्ट करायचं एअरटेलमध्ये. कसं करायला लागेल?
का बरं पोर्ट करताय सर?
ते आम्ही सांगली जिल्ह्यातनं बोलतोय. हा, कोल्हापूर जिल्ह्यात तुम्ही.
हो, का बरं पोर्ट करताय सर?
अहो, पोर्ट म्हणजे तुम्ही ते महादेवीने हत्तीला नेल्याचा ना इथनं कोल्हापुरातनं.
जी.
ते जिओवाल्यांनी नेले ना, सगळं बंद करायचं आम्हाला इथं तुमचं कार्ड बिर्ड सगळं. ते पोर्ट कसं करायचं मला सांगा जरा माहिती द्या.
तुम्हाला जी असुविधा झाली आहे.
हा, असुविधाचा काही विषय नाही मॅडम. ते तुमच्या मालकाने इथनं हत्ती नेलाय हो कोल्हापूर जिल्ह्यातनं आमचा हत्ती नेलाय वन ताराला.
वेट सर.
त्यामुळे आम्हाला एक कार्ड तुमचं बंद करायचं आहे.
नाही, त्याची गरज नाही पडणार सर.
हा, बोला की मॅडम, मराठीत बोलताय ना तुम्ही?
हो सर, एक मिनिट लाईनवरती राहा.
हा, एक मिनिट लाईनवरती राहा. राहिलो.
सर, तुम्हाला जी असुविधा झाली आहे मी नक्कीच समजू शकत आहे. तुमच्या भावनांचा मी सन्मान.
काय म्हणला? बोला की मॅडम. Hello hello.
Sir, तुम्हाला जी असुविधा होत आहे ना मी नक्की समजू शकत आहे. तुमच्या भावनांचा आम्ही सन्मान करतो सर. तुम्हाला जे दुःख झालं आहे ते पण समजू शकतो सर. पण हे जे ऑर्गनायझेशन आहे हे वेगळं आहे सर, तुम्ही पण समजू शकता आणि ते ऑर्गनायझेशन वेगळं आहे सर. मी तुम्हाला इथे फक्त इंटरनेट.
अहो, मालक एकच आहे की. तुम्ही सांगा मालक काय आता दुसरं कोण आहे का? टाटाचे कोण मालक आहेत का तुमचं जिओचं? तुम्ही तर आहेसा का?
जी
तुम्ही एम्प्लॉय आहे. मालक एकच आहे ना, जरी वेगळा विषय असला तरी मालक एकच आहे की. जिओचा मालक कोण आहे?
सर, ते समजलं मला
ते अंबानी. वन तारा कोणाचा आहे मला सांगा.
पण सर ते सगळ्या गोष्टी ठीक आहे सर, पण तुम्ही पण समजू शकता सर, मी याच्याबद्दल इथनं काही फीडबॅक शेअर करू शकत नाही.
काय समजून घ्या सांगा तुम्ही. तुम्ही लोकांच्या भावनेशी खेळा आहे का नाही? हा
जसं तुम्हाला माहीतच आहे सर, ऑलरेडी ह्या इश्यूवरती म्हणजे हायलायटेड आहे सर, तुम्हाला पण माहितीच असेल न्यूज ही सगळ्या गोष्टी व्हायरल आहेत.
हा, नाही तुमचं काय वापरायचं नाही आम्हाला ते.
तुम्ही इथं.
काय गरज आहे तुमचं घ्यायला?
काहीच घ्यायचं नाही. आम्ही वस्तू सुद्धा तुमची काय घेणार. ते ब्रॉडबँड आहे ती पण बंद करून टाकणार. सगळीकडे आम्ही पाहुण्या पैशांनी सांगितलंय, सगळ्यांनी पाहुण्या पैनी मित्रमंडळींनी सगळ्यांनी एकामेकाला सांगून जिओ तेवढं बंद करायचं.
त्याची तुम्हाला
तुम्ही हत्ती परत देऊ की हो, असं का करता सांगा.
हो सर, ते मला समजलं.
तुम्ही माणसाच्या भावनेशी खेळू नका हो मॅडम.
नाही,
तुमच्या मालकाने सांगा की रेकॉर्डिंग करून जरा.
मी समजू हो, तुम्ही बिलकुल निश्चिंत राहा सर. आता मी तुम्हाला एवढंच म्हणेल सर की आता तुम्हाला पोर्ट करायची गरज नाही आहे.
हा बघा, आम्हाला आतापर्यंत काय प्रॉब्लेम होता का? आतापर्यंत आम्ही वापरलं तुमचं कार्ड वापरलं, तुमचं बरंच प्रॉडक्ट वापरलं, तुमचं रिलायन्स मॉलमध्ये आम्ही जात होतो कोल्हापूरला, सगळं केलं की. तुम्ही असं नाही केलं पाहिजे. रिलायन्सवर पेट्रोल सुद्धा आम्ही टाकतोय, ती बी आता बंद केलं पाहिजे. तिथं सांगितलं पाहिजे लोकांनी. आता तुमचं आहे की इथं गुंची बशी आहे, तिन्ही बशी आहे, असं आहे ना.
मी नक्कीच सर
तुम्ही लोकांच्या भावनेशी खेळू नका हो. काय कमी आहे काय सांगायचं तुमच्या मालकांना? काय पैसे कमी आहेत का काय कमी आहे?
तुमच्या भावनांना मी समजू शकत आहे.
असं काय करता सांगा. तुम्ही लोकांच्या भावनेशी खेळू नका हो. हा
मी एवढं थोडंसं मी तुम्हाला म्हणजे एवढं विनंती करेल सर की काही ना काही निर्णय त्यावरती येईल तर तो तुम्हाला कळेलच सर. पण तुम्हाला पोर्ट करायची गरज आहे तुम्हाला
बघा, तुम्ही जर परत दिला तर मग आम्ही देणार की तुमचं कार्ड परत आणि त्याचा काय संबंध? तुम्ही व्यवस्थित लोकांना जर भावनेशी नाही खेळायला बंद केलं तर की मग घेणार की कार्ड, त्याचा काय? तवा बघू की गहू तवा पोळ्या हो. असं आहे का ना? आता म्हणून काय करायचं आहे का ना?
तर मी समजू शकते सर, मला पोर्ट करायची आवश्यकता नाही मला.
तुम्ही तुमच्या नाही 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 नाही, मला फक्त एवढं मॅडम एक विनंती म्हणून सांगा, मला पोर्ट करायला तर मला आता तुमच्याकडे पैसे माझा चार्ज जर मी रिचार्ज मारून त्याला पैशाचं काय करायचं मला सांगा एकदा.
तर मी समजू शकते सर, तुम्हाला पोर्ट करायची गरजच पडणार नाही सर. तुम्हाला रिक्वेस्ट करते थोडा म्हणजे तिथे काही ना काही निर्णय होऊन ज्याप्रमाणे तुम्हाला माहिती आहे सर, ऑलरेडी सगळीकडे व्हायरल आणि स्प्रेड आहे सर, तर ते कळेलच सर तुम्हाला.
काय बघा, आता आम्ही पोर्ट करायला थांबलो की मालक तुमचं लय शहाणा आहे, ती मालक आधी बिझनेसमॅन आहे, ती लगेच म्हणणार चला झाले वातावरण शांत.
तुम्हाला काही
हे झालंच पाहिजे पोर्ट, त्याशिवाय थांबणार नाही विषय मॅडम. सगळं रिलायन्स पेट्रोल पंप आमच्या कोल्हापूर सांगली जिल्ह्यातलं सगळं बंद पडणार. तुमचं मॉल बिल मध्ये कुणाला जाऊन देणार नाही आम्ही, सगळं पाक बंद करून टाकणार, काय ठेवणार नाही तुमचं, काय सुद्धा वापरणार नाही आम्ही.
नाही, त्याची गरज नाही पडणार सर.
आता पाहुण्या पैसे सांगितलंय ग्रुपवर सगळी सांगितलंय, तुम्ही जिओ आहे का नाही, आमच्या तर मित्रात कोण असला जिओ त्याचा मोबाईल फोडणार आम्ही, सोडणार नाही.
जी
त्यानं कार्ड नाही ठेवायचं जिओ.
त्याची
होय, अजिबात नाही मॅडम, नाही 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 नाही.
त्याची
तुम्ही काय सुद्धा सांगू नका, सांत्वन काय करू नका मला, फक्त सांगा तुम्ही कसं पोर्ट करायचं तेवढं सांगा मला. इथे माझ्या पैशाचं काय सांगा का, आता 2-3 हजार मी बॅलन्स मारलाय त्याचं मला टेन्शन आलंय.
पण मला पोर्ट करायचं.
सर पोर्ट करायसाठी ना तुम्हाला समोरचे जे ऑपरेटर आहे ना, ज्याच्यामध्ये पोर्ट करायचं आहे त्यांना तुम्ही संपर्क करू शकता सर, ते तुम्हाला सांगतील.
हां ठीक आहे, ठीक आहे, okay okay okay, thank you thank you.